महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. संगमनेर शहरातील एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलानं देशी दारूच्या दुकानासमोर दारू पिण्यासाठी पैसे मागितले. बाचाबाची झाली, मात्र पैसे न दिल्यामुळं त्यानं एका व्यक्तीच्या डोक्यात टणक दगड टाकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना शहरातील परदेशपुरा येथील देशी दारूच्या दुकानासमोर घडली आहे. यामध्ये सुहास रामचंद्र वाघमारे वयवर्ष त्रेपन्न हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांच्या डोक्यावर आणि कानावर गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना खाजगी दवाखान्यात बेशुद्ध अवस्थेत दाखल केलं गेलं. पोलीस कॉन्स्टेबल अजित कुऱ्हे यांच्या फिर्यादीवरून वाडेकर गल्ली परिसरातील या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. शहरातील परदेशपुरा येथे एक देशी दारूचं दुकान आहे. तिथं असंख्य तळीराम दारू पिण्यासाठी एकत्र येतात. याच परिसरात जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण केंद्र परदेशपुरा येथे तंत्रज्ञ म्हणून सुहास वाघमारे हे काम करतात. ते मूळचे राहणारे सांगली येथील आहेत. ते कामामुळे संगमनेरातील परदेशपुरा परिसरात राहतात. तिथं जवळच देशी दारूच्या दुकानासमोर रात्रीच्या वेळी ते आले. त्यांची भेट वाडेकर गल्लीतील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलासोबत झाली. या मुलाला दारू पिण्यासाठी पैसे लागत होते. तो पूर्णतः नशेत होता. सुहास वाघमारे यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाला त्याचा राग आला आणि त्यानं सुहास वाघमारे यांच्यासोबत वाद केला. त्यानं वाघमारे यांच्या डोक्यावर आणि कानावर टणक दगडानं मारहाण केली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेतली. तात्काळ पंचनामा केला. तेथील जवळपासच्या लोकांना विचारलं गेलं, मात्र ही घटना कुणी प्रत्यक्षात पाहिली नव्हती. जेव्हा पोलिसांनी दारूच्या दुकानाबाहेर लावलेल्या सीसीटीव्हीचं फुटेज तपासलं तेव्हा हा मुलगा सुहास वाघमारे यांच्या डोक्यामध्ये टणक वस्तू मारत असल्याचं दिसून आलं. मारहाण करणारा हा मुलगा अल्पवयीन असून त्यानं यापूर्वीही गुन्हे केले आहेत. त्यामुळे त्याची ओळख तात्काळ झाली. तो कुठं जातो, कुठं राहतो याची माहिती काढून त्याला सहा ऑगस्टला दुपारी दोन वाजता शहरातील मेन रोड परिसरातून ताब्यात घेतलं गेलंय. त्यानंतर पोलिसांच्या फिर्यादीवरून या सतरा वर्षीय मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.